गोरी कर मेरे को.
बघा, बोलते गोरी कर मेरे को.
मैं दादर स्टेशन आ गई और ये लड़का नहा रहा था.
त्याला जर थोडंफार काय दिलं तर लगेच कोंबायला चालू तोंडात.
हम्म, मग खाऊ, नंतर फिरायला जाऊ, मग नंतर
फिरायला बिरायला कुठे नको जाऊ, आता डायरेक्ट घरी जाऊ.
अरे तिकडे दोनशे रुपयाचा पेट्रोलचा कुपन भेटतोय, येतोस तर ये लवकर. जेवण वगैरे सोडून पाच मिनिटं काय बोलतो, माझा पण घेऊन ठेव दोन.
ए, आलाय पेट्रोल साठी. ए, याला कुपन दे ना.
अरे तुझ्या बनवला तुला. अरे
ए बाबा, ए.
अरे मग एवढं काय तू त्याच्यावरती एवढं काय आहे? तू ते जेवलं नाही ना काय? मग मी बोलू जाऊन दे आता, आता डायरेक्ट भेटूया रात्री.
काका, एकदा हे करा, ओरडा करा.
काय भारत माता की.
जय.
To the mall with a couple capos and a hundred fucking dimes. Call up slaughter gang, you get your shit.
Friends, welcome and welcome back to my channel again. So मित्रांनो, खूप टाइम नंतर आलोय मी. I know खूप टाइम नंतर मला बघत असाल परत, because मी थोडा बिझी होतो, थोडे काही काम वगैरे होते, काही मीटिंग्स वगैरे होते, काही काम वगैरे होते, त्यासाठी मी बिझी होतो. सो आज खूप टाइम नंतर मी आलोय परत. आणि बघायला गेलं तर आज मी का आलोय, because मला सर्वे सर्वेश, सौरभ वगैरे हे लोक पण बोलत होते की कर ब्लॉग स्टार्ट, कर ब्लॉग स्टार्ट करून. आणि सर्वेशच्या कमेंटमध्ये पण खूप जणांनी मला हे केलं की शिरकरने ब्लॉग का बंद केले. तर ते मी आता तुम्हाला सांगू नाही शकत का ब्लॉग बंद केले, ते तुम्हाला काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर तुम्हाला समजूनच येईल. सो आज आपण चाललोय एका कामासाठी, जे की आहे मालाडला. सो ते काम मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला सांगेन की नक्की काय कामासाठी गेलोय आपण. सो आता आपण फर्स्ट ऑफ ऑल आपली एक फ्रेंड येते, लाईक म्हणजे फ्रेंड आहे ती, बट तिच्याशी मी खूप टाइम झाला बोललो नव्हतो. अं, फक्त व्हर्च्युअल टॉक्स व्हायचे आणि ती माझ्या कॉलेजमध्ये होती. सो आज ती मला, तिने माझी रील बघितली काल. सो ती मला बोलली की भेटूया करून. तर मी बोललो की आता माझं पण काम आहे, तर हिला तिथे पण घेऊन जाऊ आपण. सो आता आपण तिला भेटायला चाललोय. सो आता ती दादर स्टेशनला थांबली आहे आणि आपली बाईक सी बी आर रेडीच आहे आणि आता आपण ही घेऊन तिकडे जाऊ, पहिला तिला भेटू, मग तिकडनं आपण तिला घेऊन जाऊ तिकडे. तर ते मी काम तुम्हाला एंडला सांगेन. आता सर्वात पहिला आपण तिला भेटू, तिचे कॉल्स येतात. So let's go. इथे दादर स्टेशनला बाईक जस्ट पार्क केलेली आहे आणि ही बघा आपल्यासोबत कोण आहे आज.
हंसी आए मतलब
हसी क्या, हसी क्यों आ रहा है तुझे?
मतलब कैसे दिख रही हूँ
तो क्या हुआ, कैसे दिख रहे, मैं कैसे दिख रहा हूँ?
काली दिख रही हूँ, गोरी बना, गोरी बनाए इस Video में मतलब ये सब गोरी कर मेरे को,
मी कसा दिसतोय ते सांगा. बघा, बोलते गोरी कर मेरे को. आता ही हिंदी बोलते आणि मी मराठी बोलतो.
गोरी कर
आता काय ह्याच्यामध्ये तुम्ही सांग. ये क्या कर रही है?
बिगाड़ूंगी.
बिगाडो की बिगाडो की कुछ नहीं. हे बघा, हे फालतूगिरी चालू झाली हिची.
ओ ये सब
हो, मी खूप टाइम नंतर भेटलो हिला, तरी पण हे बघा अशी हरकते करते. म्हणजे बोलायचो मतले मितले नाही,
मतले सांगितलं मी ओ मतले ये.
मतले क्या.
अरे लड़ाई क्या, फिर से करा, फिर से बना वो Video.
अभी तो यही रहेगा, अभी तो यही रहेगा भाई.
नहीं ये नहीं करना, पापा तेरी मम्मी देखेगी.
मम्मी गिम्मी कुछ नहीं. हे,
ले अच्छा अच्छा Video ले.
बघ काय अच्छा अच्छा नाही, काय करते ही?
अरे क्या क्या फालतू कर रहा है.
तुम्हाला समजतंय, खूप टाइम नंतर भेटतोय आणि कोण असं करतंय आपल्या समोर, तर काय इम्प्रेशन आहे.
गाड़ी गाड़ी गाड़ी
हा, गाडी गाडी माहिती आहे.
कैमरा खाली
शी बाबा, मला वाटलं नव्हतं ऐसा रहेगा तू, अ- अ- अशी अशी तू.
ऐसा नहीं.
बस.
अरे वो
आता आपण मालाडला चाललोय. सो हिला घेऊन जायचंय तिकडे मालाडला. बोललो आपल्या हाताबरोबर हिचा पण, माझ्या माझ्या कामाबरोबर हिचा पण होऊन जाईल. नाही नाही, काय बोलतोय, नाही माझं काम आहे तर हिला घेऊन चाललोय. चला आता.
चल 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 चल.
अरे ही भडकलेली आहे, जी Video काढली आहे ना त्याच्यामध्ये ही कशी पण हरकते करते. तर बोलते लोक काय कमेंट करतील. मी बोललो लोकांचं काय घेणं देणं आहे, तू कशी पण वाग, त्यांना थोडी काय फरक पडतोय. तर ही बघा माझ्या बघा, माझ्या पुढे पुढे पळत चालली आहे. ती बघा दिसते का, ती बघा पळते. जाऊ आता लवकर, थांबा. काय करू, डिलीट करू, डिलीट करू कशाला?
हाँ। उसमें मैं क्या, मैं कितने दिनों के बाद मिली हूँ, मस्ती कर रही तेरे साथ और तू
तो मैं भी तो मस्ती कर रहा हूँ ना तेरे साथ.
क्या मस्ती कर रहा, रिकॉर्ड करके चिढ़ाएगा मेरे को बाद में,
अरे चिढ़ाऊंगा क्यों तुझे बाद में, लोग देखेंगे तेरे को ना.
तो लोग हंसेंगे मेरे पे,
अरे यार मी पण हिंदीमध्ये बोलतोय, सॉरी मित्रांनो, मराठीत आपल्याला बोलायचं, हिला हिंदीत बोलू दे, काही बोलते ते. हा, लोकांनी बघितलं मग काय झालं, लोकांनी बघू दे ना, काही करू दे.
कमेंट आएगा गंदा गंदा.
अरे गंदा गंदा कमेंट आएगा मतलब क्या है, मतलब थोड़ी ना कोई कैसा उल्टा सीधा कमेंट करने वाला है.
और किए तो किए तो
क्यों किएंगे, क्यों किएंगे बोलते, क्यों किएंगे बोलते हैं,
दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा।
क्यों करेंगे, कुछ नहीं करेंगे रे बिरेंगे, तू चल मैं हूं ना,
किए तो
लग जाए प्राण चले जाए पर हवाबाजी ना जाए.
मी आहे ना. सॉरी
तू डॉन है.
हा. तर मित्रांनो, पहिला आता ट्रेनमध्ये बसू, आपल्याला लेट होतोय. आपल्याला टाइम दिलेला त्या लोकांनी. मला ना ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला मी सांगेन ते नक्की काय स्टोरी आहे ती. मी मालाडला काय चाललोय, तर टायमिंग आहे आपल्याला थ्री पी एम पर्यंत पोहोचायचं आहे तिकडे. सो आता लवकरात लवकर जाऊ आपण. दादरला गाडी लावली, आता इकडनं ट्रेन पकडू. आपण थोडं खात होतो फ्रुट्स सॅलेड, सॅलेड नाही सॉरी फ्रुट्स, जेणेकरून आपली स्किन वगैरे त्यांनी बेटर होते. तुम्ही पण खात जा. सो बाय the way, हिला मी इंट्रोड्यूस नाही केले बघ, खातच सुटली आहे. अरे रुक का, हिला इंट्रोड्यूस नाही केला. सो तिचं नाव आहे निकिता. काय तर बोल.
हाय, मुंह में ना.
हे पोरी लोक ना नुसते खाण्यामध्ये बिझी, त्यांना जर थोडंफार काय दिलं तर लगेच कोंबायला चालू तोंडात. शी, मी काय शब्द वापरतोय. हा तर
इसके लिए मैं एक घंटा से वेट करी दादर स्टेशन.
आता आपले माहिती आहे ना, आपले बाईक काढणार, कपडे घालणार, हे सगळं करण्यामध्ये टाइम तर जातोच.
मैं दादर स्टेशन आ गई और ये लड़का नहा रहा था घर.
हा मग थोडा टाइम लागतो, घरची पण कामं करायची असतात, उपपर सोडणार नसतो मी.
कौन सा काम करता है?
मग तुम्हाला मित्रांनो माहित नसेल तर खरं सांगतो, मम्मीची कामं करतो सगळी, मम्मीची कामं करतो, कपडे बिपडे सुकवायचे असतात ते तर सुकवतो.
हाँ, मम्मी का करता है.
त्या छोटी मोठी कामं तर केलीच पाहिजे घरची. तू करते की नाही?
नहीं करती,
तिच्याकडे बघून तर वाटत नाही कामं करत असेल घरातली, नुसतं खायची कामं.
करती.
हे बघा मित्रांनो, निघू आपण लवकर इथे खाऊन फटाफट मध्ये.
बोल.
हो, आता आपण पोहोचलोय मालाड स्टेशनला. आता आपल्याला जायचं वेस्ट साईडला. चलो आता वेस्ट साईड शोधू कुठले.
ये तो ढूंढे ही नहीं.
हे तर धुंडे नाही वेस्ट साईड. काका वेस्ट साईड कुठे इकडे? West side, west side, west side कुठली आहे?
वेस्ट में जा वेस्ट में जाने का है, ये मस्जिद जाओ.
वेस्ट में जाने का है. ये वेस्ट है.
हाँ, ये वेस्ट है.
चला भाई वेस्ट. आपण रिक्षामध्ये बसलोय, आपल्याला जायचं आहे इन्फिनिटी मॉलला. तर इकडनं रिक्षा जवळजवळ किती दोन ते तीन किलोमीटर आहे ना? हा दोन ते तीन किलोमीटर आहे. सो आता आपण तिकडे जाऊ आणि आपलं काम करू. सो फायनली we reach, आपण पोचलोय तिकडे आणि आता आपल्याला आतमध्ये जायचं इथे एंट्री करून. सो एंट्री करू आपण आता. एंट्री कर रे.
आता आपलं काम सगळं झालेलं आहे इकडचं, तर ते मी तुम्हाला एंडला सांगेन काय काम होतं आणि मी तुम्हाला त्याबद्दल थोडंफार सांगेन. पण ते तुमच्या म्हणजे काही लोक असेल त्यांच्या रिगार्डिंग पण असेल ही गोष्ट, म्हणजे त्यांना पण ही गोष्ट पटेल, बट ते नंतर सांग समजेल तुम्हाला एंडला. सो आता आपण जाऊ इकडनं, निघू पहिला मालाडवरून. खूप टाइम झालाय. आपण अं, कधी आलोय?
दोन वाजता.
दोन. अरे मराठी
हा, दोन वाजता.
हिंदी आहे, मराठी बोलायला शिकते. जाऊ दे, what ever.
शिकते नाही, हा शिकते.
तर आपण आता जाऊ घरी पहिला इकडनं. मी खूप वैतागलो, काय खाल्लं पण नव्हतं, फक्त ते वॉटरमेलन वगैरे खाल्लेलं.
मी पण.
सो आता खाऊ आणि दादरला जाऊ पहिला आपली गाडी पिकअप करायला.
हम्म, मग खाऊ, नंतर फिरायला जाऊ, मग नंतर.
फिरायला बिरायला कुठे नको जाऊ आता, डायरेक्ट घरी जाऊ, फिरायला जाऊ. हा नाही काही राहते कुर्ल्याला, कुर्ल्याला ना, कुर्ल्याला राहते.
हा, चल चल. हा.
हिचा आउटफिट बघा.
अच्छे बेटे टिकटॉक ये हो.
ए गाणे ना बोल. चल.
कुर्ल्या
ए, मैं नहीं दिखाऊंगी, हट.
नाही हो, नाही हो बोलतोय, सॉरी. राहते विद्याविहारला, म्हणजे कुर्ला आणि विद्याविहार मध्ये राहते. आता काय सीन नाही.
कुर्ला और विद्यानगर के बीचों बीच.
हा मधोमध. ठीक आहे, चालेल. चला आपण आता जाऊ पहिला गाडी पिकअप करायला.
मग नंतर खायला जाऊ थोडं.
आता शेवपुरी खायला थांबलो इकडे. काय करते?
कांदा घेते.
हा, सो शेवपुरी खाऊन आपण निघू आता पटापट. पण दादर स्टेशनला पोहोचलोय. बघा आपली सी बी आर दिसते की नाही? हा ही बघा सी
ए ए बोल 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 बोल.
सॉरी. तर अं, पोचलोय आपण आता आणि आता आपण चाललोय घरी. Because असं आहे की तुम्हाला माहिती नसेल ही गोष्ट, अं, तर ते ना मी थोडा त्यांच्या पॉलिटिक्समध्ये थोडासा इन्व्हॉल्वमेंट आहे माझी पॉलिटिक्समध्ये. सो आता मला जायचं आहे तिकडे. मला फोन आलेले, लाईक त्यांची आज रॅली वगैरे निघणार होती. सो मला सकाळपासून बोलवत आहेत, बट मी ह्या कामासाठी मी ते काम सोडलं, तर मी तिकडे गेलो नाही. आता मी तिकडे जाईन. आता ही पण हिच्या घरी जाते आणि मी पण माझ्या घरी जातोय. सो आता जर काही काय झालं तर ब्लॉग कंटिन्यू होईल हिच्यासोबत, अदरवाईज मी जाईन तिकडे रॅलीमध्ये. सो तिकडचा ब्लॉग होईल. आता बघू काय होतंय. माझं मन झालं तर जाईन, because मी खूप थकलेलो आहे या सगळ्या गोष्टी करून. आता मी जिकडे गेलेलो ना तिकडे खूप इरिटेटिंग होतं, ते तुम्हाला मी शेवटला सांगतो कुठे गेलेलो. तर मी खूप थकलेलो आहे, असं जसं भूक पण लागलेली आहे, मम्मी पण बोलवते आहे. सो आता घरी जाऊ, ही पण हिच्या घरी जाईल. सो आपण भेटू संध्याकाळी, अदरवाईज डायरेक्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये हिच्यासोबत. तर तुम्हाला जर हिच्यासोबत व्लॉग आवडला असेल किंवा पाहिजे असेल अजून तिला इरिटेट करायला तर मजा येते, तर पाहिजे असेल तर आपण नेक्स्ट व्लॉग यासोबत हे करू. तुम्ही कमेंटमध्ये मला लिहून पाठवा की व्लॉग पाहिजे असेल तर. अदरवाईज आपण आता बघू, व्लॉग कंटिन्यू करू संध्याकाळी जर जमलं तर.
हाँ, बाय.
ठीक आहे, बाय. काय बाय?
<laughs> उनको बोल बाय.
हा चला बाय.
बाय काय बोलणार?
तर मित्रांनो, तुम्हाला मी बोललेलो की ब्लॉग आपला कंटिन्यू होईल इफ पॉलिटिक्समध्ये, अदरवाईज यासोबत. तर आता पण आलेलो आहे परत इथे ब्लॉग कंटिन्यू करायला. हा बघा, काय रे, दिलं वाटतं पॉलिटिक्स मधून खायला.
जरा उठतो जरा. शाळेची आठवण आली, दिसला असा लटकवलेला. बोललो काका हे द्या हे द्या.
हा <laughs> चालेल. तर मग आता कुठे आहे, कुठे हे लोक?
बघ तिकडे आहेत बघ सगळं गोळका करून.
हा हा गोळका करून आहे सगळे.
तुला कुठला पद आहे?
उपशाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, ह्याला पण तोच पद आहे.
उपशाखा प्रमुख. मला पण तोच पद आहे. बघ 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 झेंडे बिंडे घेऊन उभे आहेत.
अरे भाई, त्याचं नाव काय? आपला मित्र आहे, जेव्हा बिवाला एकत्र होता माझ्यासोबत. काय नाव काय तुझं? सॅम. हे लोक त्यांचे चेले आहेत.
चिंतन.
चेले म्हणजे हा, म्हणजे हे मोठे लोक, हा त्यांचा चेला आहे. दिसत नसेल काळोखात. हा आता आता दिसायला लागला. नाही नाही, अरे मजाक नाही उडवत. ह्याचं नाव काय? तुला कुठला पद आहे बाबा?
मला पदबीत काय नाही, मी आपल्या इथं चेला म्हणून आले.
अच्छा अच्छा,
आमचा उमेदवार आहे, आमचा उमेदवार.
उमेदवार. अरे दिसत नाही तू काळोखात तिथं. बीजेपी बाई. चला आता कुठे जायचं, कुठे याच्यानंतर? खाली अजून फिरायचंय काय? किती वाजेपर्यंत आहे?
दहा
दहा वाजेपर्यंत ना?
दहा वाजे.
ओके चला फर. भाई माल आणलेला आहे आता, हे वेअर करायचंय. सौरभ वेअर कर आता फटाफट आणि कामाला लागा आता. चल काका, एकदा हे करा, ओरडा करा.
काय भारत माता की.
जय
काय म्हणू? भारत माता की जय.
भारत माता की जय.
बोलायचं ना, पार्थ भावकर यांचा विजय असो.
हा ना.
हॅलो, अरे तू कुठे आहेस लवकर सांग. अरे चुत्या लावडे का शिवडीला येतोस का गांगांच्या इथे? मी शिरकर ते युवा सेनामध्ये ना. अरे आम्ही युवा सेनामध्ये फिरतो बघ इकडे तिकडे. अरे तिकडे दोनशे रुपयाचा पेट्रोलचा कुपन भेटतोय, येतोस तर ये लवकर. अरे दोनशे रुपये पेट्रोलचा कुपन भेटतोय. अरे तुला पण चुती आहेत, कुपन आहेत म्हणून बोललो. हा तो देतोय, वाटतोय. मी दोन घेतले. एक ना चुती आहे हड, मी नाही देणार. अरे बोसा. अरे मग ये ना इथे भेटणार. अरे ते गांगांच्या इथे. अरे शिवडीला चुती आहे तुझीकडे बँकेत बघ अकाउंट खोलायला गेलेला. हा हा तिथे राईटला. हा अरे चुत्या तू आलास की तुला भेटणार. तो ओमकार देतोय लवकर.
ये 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 लवकर ये, लवकर ये. हा लवकर, जेव जेव बिव नकोस, जेवण सोड आणि लवकर ये. हा लवकर ये. जेवण वगैरे सोडून <laughs> पाच मिनिटं काय बोलतो, माझा पण घेऊन ठेवून दो.
तो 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 आला सर्वेश, आला सर्वेश आला आता.
व्लॉगिंग व्लॉगिंग करतोय.
कुठे गेला सर्वेश, कुठे गेला? अरे भाई आलाय पेट्रोल साठी. ए याला कुपन दे ना. अरे याला कुपन दे.
आवडेल.
ए सौरभ त्याला बघ त्याचं काय ते. ये पुढे पुढे.
थांब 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 जरा, आपण बिल्डिंग
ए बाबा ए दे, ए इकडे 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 सगळ्या.
ए दे
कसले कुपन भेटतात कसले? कुपन भेटतात कसले?
पेट्रोलचा.
कुपन भेटतात कसले?
अरे त्यांच्याकडे गाडीच नाही पागल. तू आता एवढा जेवून बिवून नाही हे सोडून आलाय.
तुझ्या दोघांनी तुझ्या मित्रांनी चुत्या बनवलं तुला बस.
अरे दे बाबा.
मी पण जेवलो नाही, मग मी बोललो जाऊन दे आता, आता डायरेक्ट भेटूया रात्री. अरे मग एवढं काय तू त्याच्यावरती एवढं काय आहे? तू ते जेवलं नाही ना काय? तुला काय तुला चाकू भोकला काय? काय तुला चाकू भोकला काय? मी तुला चाकू बिकू भोकला काय? अरे.
सो मित्रांनो, मी आता इथे व्लॉग माझा एंड करतोय. सो मी तुम्हाला at the start of the vlog मी तुम्हाला सांगितलेलं की मी कुठे चाललो आहे आणि ते तुम्हाला मी प्रायव्हेट ठेवलेलं की लाईक तुम्हाला मी नंतर सांगेन ती गोष्ट. तर ती गोष्ट अशी होती की मी एका इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू नाही बोलू शकत, सॉरी, इंटरव्ह्यू नाही, मला एका शूटसाठी बोलवलेलं. ते लाईक होंडाच्या कारचं होतं आणि टी व्ही सिरियलचं होतं. तर त्या शूटसाठी मला बोलवलेलं कुठे, मालाडला. सो मी तिकडे मला त्या लोकांनी लाईक दोन तीन हफ्ते झाले मला ते लोक कंटिन्युअस बोलवत आहेत शूटसाठी. तर मी त्यांना इग्नोर करते because माझी बाकीची पण कामं आहेत त्यासाठी. तर मी तिकडे जाऊ नव्हतो शकत त्यांच्या टाईममध्ये. त्यांचा टाईम होता बारा ते चार, तर त्या टाईममध्ये मी जाऊ नव्हतो शकत. तर मी ते हाईड केलेलं, म्हणजे त्यांना मी हेच नव्हतं करत, रिस्पॉन्स नव्हतं करत, फक्त एवढं टाकायचं की मला पॉसिबल नाही, तरी पण ते माझ्या मागं लागत होते. तर सो मला त्यांनी काल रात्री त्यांनी मला परत एकदा मेसेज केला की तुम्ही येऊ शकतो. मी आज गेलो, विचार केला सोड जाऊन दे, जाऊन येतो करून. तर मी आज तिकडे गेलो. आज माझं सगळं शूट वगैरे केलं त्या लोकांनी. तुम्हाला मी हवं तर व्हिडिओ पण दाखवतो, तुम्ही व्हिडिओ बघा फर्स्ट ऑफ ऑल.
तुमचं तुम्ही video बघितला असाल तर मी शूट वगैरे केलं, त्यांनी माझा फोटोशूट वगैरे सगळं केलं. आणि त्यानंतर असं झालं की लाईक माझं सगळं शूट वगैरे झालं. तर मी त्यांना आधी पण विचारलेलं ही गोष्ट की लाईक मला काही पे वगैरे करावं नाही लागणार ना, तर त्यांनी बोललेले की नाही, तुम्हाला पे वगैरे करावे नाही लागणार या गोष्टीसाठी, तर तुम्ही या करून. तर मी गेलो, तर मग तिकडे गेल्यानंतर मला एका रूममध्ये नेलं. मग तिकडे मला सांगितलं की ज्या काही गोष्टी होतात, तुझं आता शूट वगैरे होणार, त्या सगळ्या गोष्टीसाठी काही अमाऊंट पे करावी लागणार. तर मी बोललो ठीक आहे चालेल. मग आम्ही तर मग मी पण पे नाही केले, बट मग तिकडनं मी निघून आलो. सो असा काही सिनॅरिओ झाला, तर त्यासाठीच मी गेलेलो. तर मी ते शो नव्हतं करत because की तिथे शूट पण म्हणजे video पण काढून नव्हते देत, काहीच नव्हते करून देत. तर मी कसा बसा काढला त्याच्यामध्ये video. तर मी त्यांना रिक्वेस्ट वगैरे केली की एक स्नॅप काढू शकतो का, video नाही काढत, एक स्नॅप काढू शकतो का. मग तेव्हा मी तो एक स्नॅप काढला. मग तो तुम्हाला मी आता ते व्हिडिओमध्ये शो केला, तुम्ही जो मागाशी बघितला तो. तर आता तेवढंच झालं, बाकी काय नाही. आणि तुम्हाला जर if vlog हवे असतील पुढे पण जे निकितासोबत, तर तुम्ही मला कमेंट करा, तर मी आपण ब्लॉग डेली टाकू. आता डेली टाकू ब्लॉग आपण. आपले नवीन नवीन आयडियाज काय आहेत जे मी करतोय ते पण तुम्हाला मी दाखवेन. तर त्यासाठी पण तुम्ही मला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा, तर ते पण टाकू आपण सगळं. तर मित्रांनो, आता अजून एक तुम्हाला सांगायचं होतं की लाईक आज झालं आहे सर्वेसोबत प्रँक. तो तो प्रँक तुम्ही बघितलाच असाल काय झाला आहे तो. तो सौरभने केलेला प्रँक आणि सर्वेश वैतागला त्याच्यावरून. हा तुम्हीच सांगा बरोबर आहे की चुकीचं आहे. आता तू सगळ्यांसोबत प्रँक करतोस, तर तुझ्यासोबत पण केला, तर तुझ्यासोबत थोडी ना काय वाईट केला. तर बिचारा पारस बिराससोबत तर किती मोठे प्रँक झालेत. तर जे काय होतं ते सर्वांसोबतच होतं, तर सर्वांनी एकाच लेवलमध्ये राहायचं ना. मग थोडासा प्रँक केला तर त्याच्यावरून तो वैतागला, सौरभला शिव्या बिव्या घालत होता, हे ते बोलतो फोन नका करू, तुम्ही रेकॉर्डिंग ऐकलीच असाल. सो असं काय झालं आहे. सो what ever, एवढं काय इश्यू नाही, ते काय नॉर्मलच आहे, आमच्यात होतच राहतात तशा गोष्टी. तर मी एवढंच बोलत होतो, तुम्हाला जे सांगितलं ती गोष्ट होती एक. आणि त्या मा रॅलीमध्ये आम्ही थोडा गेलो, फिरलो वगैरे, ते तेवढाच आजचा दिवस डे झाला. सो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो आहे. So bye.